काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, रागाच्या भरात मी कित्येकांना बोलू नये ते बोललो, कित्येकांचे अंतःकरण दुखवले आणि घरादारात अप्रियता निर्माण केली. शिवाय राग येऊन गेल्यावर नामाला बसले तर मन काही लागत नाही हे काय सांगायला हवे? म्हणून आपले विकार संपूर्णपणे ताब्यात आणल्यावाचून नामाच्या अभ्यासाला तेज चढायचे नाही ही खूणगाठ मी बांधली. सगळे विकार सगळ्यांना सारख्या प्रमाणात त्रास देत नाहीत. कोणास काम, कोणास क्रोध तर कोणास लोभ मुख्यपणाने छळतो. बाकीचे विकार त्याच्या अनुषंगाने जगतात व त्रास देतात. मला छळणारा मुख्य विकार म्हणजे क्रोध होता. त्याच्या आश्रयाने काम, द्वेष आणि अहंकार मला छळायचे. अगदी क्षुल्लक कारणावरून मला राग यायचा, तो चटदिशी वर चढायचा. ताप आला की सबंध शरीर तापते तसे राग आला की सबंध शरीर व मन रागाने काही काळ व्यापले जायचे. मी मग भानावर राहायचो नाही. एक दिवस सहज नाम घेत असताना अगदी आतून एक उपाय सुचला. जेव्हा जेव्हा राग येईल तेव्हा तेव्हा तेथून एकदम निघून जायचे आणि डोक्यावरून गार पाण्याने स्नान करायचे. हा उपाय मी ताबडतोब अंमलात आणला. लगेच त्याचा एक उत्तम व हितावह परिणाम असा झाला की क्षुल्लक कारणाने मला तीव्र संताप यायचा, पण त्यापायी होणारे बेछूट बोलणे चालणे एकदम थांबले. राग केव्हा येईल त्याचा नेम नसल्यामुळे कित्येक वेळा नुकते जेवण झाल्यावर, कधी जप झाल्यावर, कधी आरती झाल्यावर, कधी निरूपणाच्या अगोदर तर कधी नंतर आणि कित्येक प्रसंगी लोकांमध्ये मला राग आला म्हणून डोक्यावर गार पाण्याच्या बादल्या मी भडाभडा ओतून घेतल्या. गार पाणी डोक्यावर पडले की रागाचा जोरच ओसरायचा आणि मग मी पोटभर नाम घ्यायचो. त्याने मन पूर्ववत शांत होई. या उपायाने राग आवरला ही गोष्ट खरी, पण तेवढ्याने भागणारे नव्हते. त्याच्या मुळापर्यंत जायला हवे हे माझ्या ध्यानात आले.
विचार करता रागाचे मूळ मला अहंकारात आढळले. अहंकारात आग्रह असतो व मनाविरुद्ध घडले की आग्रहीपणामुळे आपण संतापतो. जेथे आपली सत्ता चालते तेथेच मनाविरुद्ध घडले की राग येतो. जेथे आपली सत्ता चालत नाही, आपल्याला कोणी विचारत नाही, आपल्यापेक्षा वरचढ दुसरा असतो किंवा पूज्य माणसादेखत मनाविरुद्ध घडते तेथे राग येत नाही. आला तरी तो आपण आवरतो. यावरून मला एक सुंदर कल्पना सुचली की भगवंत किंवा सद्गुरू आपल्याला सारखे पाहतात ही जाणीव मनात जागी राहिली तर प्रसंग येऊन देखील आपल्याला राग येणार नाही आणि आलाच तर खात्रीने आवरला जाईल. ज्या प्रसंगी मी रागावतो तेथे जर श्री सद्गुरू आले तर माझा राग एकदम उतरेल हे मला खरे खरे पटले. भगवंताला आपण विसरतो म्हणून विकार आपल्यावर अंमल गाजवतात. अर्थात भगवंताचे स्मरण राखले तर विकारांचा अंमल लोपून जाईल. यालाच नामस्मरण म्हणतात. आपण नामस्मरण करतो म्हणजे भगवंत मला पाहतो, तो माझ्यापाशी आहे याचे स्मरण मनाला देत असतो. नामस्मरणाचा हा अर्थ ज्या दिवशी मनात उदय पावला त्या दिवशी साधनमार्गात माझी खरी वाढ झाली. नाम घेताना ते आहेत, ते मला पाहत आहेत ही भावना स्थिर ठेवण्याचा अभ्यास मी आरंभला. त्यामुळे दोन तीन वर्षानंतर क्रोध चांडाळ आपोआप माझ्या स्वाधीन झाला. अजून क्रोध माझा गुलाम झाला नाही, पण मी मात्र त्याच्या गुलामगिरीतून सुटलो. या सुटण्यामध्ये मोठा आनंद आहे हे माझे म्हणणे साधकालाच अर्थपूर्ण वाटेल. अखेर भगवंताच्या नामानेच मला आधार दिला आणि क्रोधासारख्या बलवान झोटिंगाच्या तावडीतून मला सोडवले. असो. साधकहो, कामवासनेची आवड कमी करून रामाची आवड वाढीस लावील अशी युक्ती कोणती, ही नवीनच मोठी समस्या परमपूज्य बाबांच्या समोर उभी राहिली. ती समस्या त्यांनी कशी सोडवली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.